नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत आहे. आता मध्ये काही अडचणी आल्या, मात्र आज रोजी जर कंडिशन आपण पाहिली तर तूर पिकाविषयीचा सल्ला आपण देणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, पंजाबराव डख साहेबांनी सध्या विविध भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि यानुसार जर आपण पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुरीची कंडिशन अशी आहे की काही शेंगा या तुरीच्या वाळलेल्या आहेत, तर काही शेंगा भरत आहेत आणि काही तुरीला आपल्याला फुलं दिसत आहेत. तर या वेळेला आपल्याला एक फवारणी घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण आज उद्या कधीही पाऊस होऊ शकतो. तर या पावसापासून आपल्या तूर पिकाचं रक्षण करण्यासाठी आता बऱ्याच भागामध्ये तूर राहिलेले नसेल, मोडून त्यांनी घेतलेले असेल, पण जवळजवळ साठ ते सत्तर टक्के असे शेतकरी आहेत त्यांच्या शेतातील तुरीला फुल अवस्था आणि शेंग अवस्था आहे. आता मागे झालेल्या पावसामुळे हा परिणाम झालेला आहे, पण अजून देखील आपण जर काय व्यवस्थापन आपल्या तूर पिकाचं केलं नाही तर आता येणाऱ्या पावसाने देखील अशाच प्रकारचं नुकसान होईल. शंभर टक्के तूर पीक आपल्या हातातून जाणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लिहून घ्या आपण जी फवारणी सांगणार आहोत, कारण आज रोजी आपल्या तूर पिकाला फुलं आहेत आणि कळ्या आहेत. आता जर काय सोसाट्याचा वारा आला आणि पाऊस आला तर यापैकी काही कळ्या आणि जे काही फुलं आहेत ते गळण्याची शक्यता आहे. आणि ज्या वेळेला ढगाळ वातावरण निर्माण होते, तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, तर त्यावेळेला देखील फुलगळ होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेला आपल्याला मार्केटमधील कोणत्याही एका बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेचं असते. सोबतच आपल्याला काय करायचं आहे, एक टॉनिक, कोणतंही टॉनिक मार्केटमध्ये जे काही मिळते ते घेऊ शकता. टाटा बहार घ्या किंवा मग साध्या साधं कोणतंही टॉनिक वीस ते पंचवीस मिली आणून तुम्ही याची फवारणी घेऊ शकता, ते गरजेचं आहे. आणि तुम्ही जर कोणतं बुरशीनाशक घेत असाल तर पंचवीस ते तीस ग्रॅम ते बुरशीनाशक घ्या. मग ते साप असू द्या का मँकोझेप असू द्या किंवा दोघाचं मिक्स असलं तरी चालेल, पण ही फवारणी तुम्ही घ्या. आणि सोबतच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या तूर पिकावरती काही प्रमाणात शेंगा धारणा झालेली आहे आणि आळ्या आता या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या तूर पिकावर दिसायला सुरुवात होणार आहे, तर आळ्यापासून रक्षण करण्यासाठी देखील तुम्ही मिसाईल, हे तुम्हाला माहिती असेल, मिसाईलमध्ये इमॅमेक्टिन बेन्झॉइट हा घटक असतो पाच टक्के, तर याची फवारणी जर तुम्ही घेतली तर पंधरा ते वीस दिवस तुम्हाला पुढील फवारणी घ्यायची गरज नाही. तर ते तुम्ही सात ग्रॅमपर्यंत त्याची फवारणी घेऊन करू शकता. तर मित्रांनो, तुरीचं व्यवस्थापन अतिशय गरजेचं आहे, कारण तुम्हाला आज रोजी मी सांगत आहे, ही जर काही तुम्ही फवारणी घेतली नाही तर तुमच्या हातातून शंभर टक्के तुरीचं पीक जाणार आहे. ऑलरेडी पन्नास टक्के लोकांच्या तूर पीक त्यांच्या हातातून गेलेलं आहे, पण आता येणाऱ्या पावसाचं पासून रक्षण करायचं असेल तर हे व्यवस्थापन नक्कीच करा आणि मित्रांनो आपल्या तूर पिकाचं रक्षण करा. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन कार्यक्रम.